ओम शांती. आज एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस ची साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला तुमची सेफ्टी किंवा तुम्हाला स्वतःला सुरक्षित राहायचं असेल तर मायाचा जो पंजा आहे याच्यापासून तुम्ही सावधान राहिलं पाहिजे. <clears throat> त्यासाठी देह अभिमानाचा त्याग करावा लागेल आणि देह अभिमानच हा सर्वात मोठा शत्रू आहे. देह अभिमानामुळे अनेक प्रकारच्या नुकसानी आपल्या जीवनात होत असतात. बाबा प्रश्नामध्ये विचारतात, पुण्य आत्मा बनण्यासाठी सर्व मुलांकडनं कोणत्या पुरुषार्थाची अपेक्षा आहे आणि बाबा त्याबद्दल कोणती शिक्षा म्हणजे कोणती सावधानी देत आहे? तर बाबा म्हणतात की मुलांना पुण्यात्मा बनायचं असेल तर पहिली गोष्ट पूर्णपणे बाबांच्या श्रीमतानुसार चाला. बाबांची आठवण करताना आपली बुद्धी बाबांकडे निरंतर लागलेली आहे का? म्हणजे बुद्धीची तार बाबांशी जोडलेली आहे का? आपल्या बुद्धीमध्ये इकडचे तिकडचे विचार तर चालत नाही ना? बुद्धी इकडे तिकडे भटकत तर नाही ना? हे आपण स्वतःने चेक केलं पाहिजे. दुसरं, आत्मा अभिमानी बनण्याचा पूर्ण पुरुषार्थ केला पाहिजे आणि काम विकार महाशत्रू आहे त्याच्यावर आपण विजय मिळवला पाहिजे. पुढे बाबा सांगतात की मुलांना पुण्य आत्मा बनले तरच तुम्ही या दुःखधामामधून सुखधामामध्ये जाण्याचा मार्ग शोधू शकता. अन्यथा कोणतीही पापात्मा पुण्याच्या दुनियामध्ये म्हणजे सतोप्रधान दुनियामध्ये सतयुगामध्ये जाऊ शकणार नाहीये. त्यासाठी आपल्याला संपूर्ण पावन बनणं खूप खूप गरजेचं आहे. आज बाबा आपल्या सर्वांना विचारतात, रोज रोज बाबाजी मुरली चालवतात आणि त्या मुरलीच्या वरती आपल्याला जो होमवर्क दिला जातो अर्थात गृहपाठ, तो गृहपाठ आपला पूर्ण होतो का? अर्थात बाबा सांगतात, रोज तुम्ही अमृत बेलेला किती वाजता उठता? हो, उठत असाल, परंतु तुमची अवस्था कोणती राहते? पॉवरफुल राहते का? उमंग उत्साहामध्ये तुम्ही बाबांची आठवण करता का? का फक्तच गुड मॉर्निंग करता आणि थोड्या वेळात झोपून जाता? बाबा सांगतात, एक आहे फक्त नेम आहे म्हणून करणं आणि दुसरं आहे शक्तीचा अनुभव करणं.
दुसरी गोष्ट बाबा सांगतात, ज्यावेळेस तुम्ही मुरलीला येता किंवा मुरली ऐकता त्यावेळेस तुमची बुद्धीची लिंक किंवा लाईन ही बाबांकडे नितांत किती स्थिर राहते, म्हणजे बुद्धी बुद्धीमध्ये मुरली किती वेळ राहते की तुम्ही मधून मधून मुरली विसरत जाता. मुरलीचे एक एक पॉइंट म्हणजे आपल्यासाठी एक एक शस्त्र आहे. आणि दिवसभरातल्या कार्यव्यवहारामध्ये जेव्हा जेव्हा आपल्या जीवनासमोर काही असे प्रसंग येतात तर त्या प्रसंग अभावी आपल्याला जर मुरलीचे पॉइंट आठवले तर ते पॉइंट एक शस्त्राचं काम करतात. म्हणजे त्या प्रसंग अभावी आपल्याला जिवंत ठेवण्याचं काम हे मुरलीचे पॉइंट करत असतात. तिसरी गोष्ट बाबा आपल्याला विचारतात की मुलांना नुमा श्यामचा योग तुम्ही नितांत करता का? नुमा श्यामचा योग म्हणजे त्याला आपली अर्धी अमृतबेला म्हटलेलं आहे. आणि चौथी गोष्ट बाबा विचारतात, मुलांना झोपण्यापूर्वी दिवसभरचा कार्यभार बाबांना सोपून किंवा बाबांना सांगून तुम्ही बाबांच्या आठवणीमध्ये झोपलात का? नेहमी रात्रीची विश्रांती किंवा आराम हा बाबांच्या गोदमध्ये जाऊन जर केला तर सकाळी सकाळी उठताना देखील आपल्याला तेवढाच उमंग, उत्साह आणि शक्ती उत्स्फूर्त होत असते. म्हणजे अमृत बेलेला आपल्याला झोप येणार नाही किंवा आपली अमृत बेला ही पॉवरफुल आणि शक्तिशाली होऊ शकेल. आज बाबा आपल्याला हा ग्रहपाठ विचारत असताना बाबांनी आपल्याला हे पण विचारलेलं आहे की मुलांनो, तुम्ही अनेक दिवसापासून, वर्षापासून तुम्ही माझी आठवण करत आहात, परंतु आत्मा तमो तमोप्रधानापासून सतोप्रधान कुठपर्यंत बनलेली आहे हे तुम्ही चेक केलेलं आहे का? अर्थात आपल्या आत्म्यामधली नकारात्मकता, अवगुण हे किती पर्सेंटेजमध्ये कमी झालेले आहे आणि आपल्या आत्म्यामध्ये सकारात्मकता, दैवी गुण हे किती आलेले आहे याला पण आपण चेक केलं पाहिजे. पुढे बाबा आपल्याला सांगतात की मुलांना, की जे तुम्ही रोज मुरली ऐकता ही तुमच्यासाठी गीता आहे. गीतेचं श्रीमत म्हणजे हे महत्वाचं आहे आणि गीतेनेच सर्वांची गती आणि सद्गती केलेली आहे. गीता ज्ञान म्हणजे सत्य ज्ञान, जे मनुष्य आत्म्याला मुक्ती आणि जीवन मुक्तीचा वरसा देऊन जात असतं. बाबा सांगतात तुमचा गुण आहे सर्वांना सुख देणं, तुमची विशेषता आहे सर्वांचं दुःख हरवणं. जसं आज श्री गणेशाची स्थापना होत आहे आणि श्री गणेशाचे आपण सर्वजण आराधना करतो, त्यांच्या नावाचा जल्लोष करतो, त्यांच्या विशेषता गातो, रोज आरती करतो. बाबा सांगतात हे सर्व टायटल तर तुमचेच आहेत. मग श्री गणेशाची आरती करता करता किंवा श्री गणेशाच्या विशेषता वर्णन करत असताना तुम्हाला हे आठवतं का की ह्या सर्व विशेषता, ह्या कला ह्या माझ्या आहे. मग रोज आपण ज्या श्री गणेशाला म्हणतो विघ्नहर्ता, दुःखहर्ता, सुखकर्ता, ह्या सर्व कर्म माझे आहेत. एखादी व्यक्ती अपकारी जरी झाली तरी तिच्यावर उपकार करण्याची भावना माझ्या हृदयामध्ये किंवा अंतःकरणामध्ये असणं गरजेचं आहे. बाबा सांगतात की आता वेळोवेळी तुम्हाला तुमचं घर आणि तुमची राजधानी समोर दिसायला पाहिजे. ज्याला समोर दिसेल त्याला नितांत कापारी खुशी राहील. आणि बाबा सांगतात हे तुम्ही लक्षात ठेवा की आपण सदाकाळचे इथले राहणारे नाहीये. हे घर आपलं परमनंट नाहीये. आपण दूर देशातून आपल्या आपल्या स्वदेशातून आपण दूर देशामध्ये आलेलो आहोत, म्हणजे आपण पराया राज्यामध्ये आहोत. आपल्याला पुन्हा आपल्या घरी जायचं आहे हे पण बुद्धीमध्ये ठेवलं पाहिजे. बाबा सांगतात की मुलांना शिव बाबांचा राईट हँड म्हणजे उजवा हात जसे ब्रह्मा बाबा आहे तसं आपल्यालाही शिव बाबांचा आणि ब्रह्मा बाबांचा उजवा हात बनायचा आहे. बाबा बागवान बनून सर्वांना काट्यापासून फुल बनवतात आणि बाबा पवित्रताचे सागर बनवून सर्वांना पतितापासून पावन बनवतात. तसं बाबा सांगतात की तुमचंही काम सर्वांना काट्यापासून फुल बनवणं आणि सर्वांना पतितापासून पावन बनण्याचा रास्ता दाखवणं हे तुमचं काम आहे. ज्याला हे कर्म आठवेल, बाबा सांगतात त्याची आंतरिक खुशी नेहमी टिकून राहील. पुढे आज बाबा सांगतात की मुलांना तुम्हाला विजयी बनायचं असेल तर तुमच्या गळ्यामध्ये तीन प्रकारचे मेडल आहेत. ते तीन प्रकारचे मेडल तुम्हाला धारण करायचे आहे. बाबा पुढे सांगतात की मुलांना विजय मालामध्ये नंबर वन घ्यायचा असेल तर तुम्ही नेहमी स्वतःवर विजयी आणि नंतर दुसऱ्यावर विजयी व्हा. बाबा म्हणतात तिसरं मेडल आहे प्रकृतीवर विजय. पहिला आहे स्वतःवर विजय, दुसरा आहे सर्वांवर विजय आणि तिसरा आहे प्रकृतीवर विजय. ह्या तिन्ही प्रकारचे मेडल आपल्याला आपल्या गळ्यामध्ये घालून विजयाची माळ घालून घ्यायची आहे. बाबा सांगतात की स्वतःवर विजय म्हणजे काय? व्यर्थ भाव, व्यर्थ स्वभाव. आपल्या स्वभावामध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्या बाबांनाही, परिवारालाही आणि समाजालाही जे आवडत नाहीये त्याच्यावर विजय मिळवणं. दुसरी बाबा म्हणतात की दुसऱ्यांवर विजय मिळवणं म्हणजे काय, तर सर्वांचं दिल जिंकणं, सर्वांचं मन जिंकणं, सर्वांना संतुष्ट करणं म्हणजे दुसऱ्यावर विजय मिळवणं आहे. आणि प्रकृतीवर विजय मिळवणं म्हणजे की ह्या जीवनामध्ये कशाही वातावरणामध्ये मला राहायची वेळ आली, प्रकृतीच्या तत्वांनी माझ्या कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली तरी पण मी सर्व ठिकाणी पास होईल, सर्व गोष्टींचा सामना करेल आणि प्रत्येक समस्याचं समाधान शोधून मी त्याच्यातून मार्ग काढेल, म्हणजे मी प्रकृतीवर विजयी आत्मा आहे. अशा तिन्ही मेडलने जी आत्मा परिपूर्ण असते किंवा जी आत्मा ह्या तिन्ही मेडलची अधिकारी असते ती आत्मा संपूर्ण समस्याचं समाधान करून आपल्या स्वतःला विजयी बनवते. बाबा स्लोगन मध्ये सांगतात, स्वतःच्या कर्मेंद्रियांवर स्वतः राज्य करणारे तुम्ही खरे राजयोगी आहात. राजयोगी या शब्दाचाच अर्थ आहे आपल्या संपूर्ण कर्मेंद्रियांवरती जो राज्य करतो तोच खरा राजयोगी संबोधला जातो. आज बाबा सांगतात, खरं सहजयोगी बनायचं असेल तर तुम्हाला परमात्मा प्रेमी बनलं पाहिजे. आजच्या याच्यामध्ये स्पष्टीकरण बाबा देतात की तुम्हाला जसं ज्ञान मिळालं आणि ज्ञानाच्या सोबत बाबांनी तुम्हाला योग शिकवला, तर बाबा सांगतात ज्ञान हे बुद्धीचं खुराक आहे आणि योग ही बुद्धीची शक्ती आहे. ज्ञानाबरोबर शक्तीची सुद्धा गरज आहे. फक्त ज्ञानाने तुम्ही प्रभावित झाला आणि शक्तिशाली जर बुद्धी नसेल तर बाबा सांगतात तुम्ही विजयी होऊ शकत नाही. मग अशा प्रसंगाअभावी जर तुम्हाला विजयी बनायचं असेल तर तुम्ही शक्तीने शक्ती स्वरूप बना. बाबा सर्व शक्तींचा स्रोत आहे, सर्व गुणांचे भंडार आहे. तर आपली बुद्धी नितांत बाबांशी जोडून राहिली तर आपण शक्तीने संपन्न बनू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सहज विजयी बनू शकू. ओम शांती.